भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, लोकशाहीचा. साहेबावर हल्ला करणाऱ्या नराधमाचा, भूषण गवई साहेबावर हल्ला करणाऱ्या नराधमाचा, या वाईट मानसिकतेला पाठीशी घालणाऱ्या हल्ला करणाऱ्या नराधमाचा, सरन्यायाधीश गवई साहेबांवर हल्ला करणाऱ्यांचा, सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर हल्ला करणाऱ्यांचा.
भारताचे न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला. गवई सर गवई साहेबांवर जो हल्ला झाला तो हल्ला म्हणजे संविधानावर हल्ला झालेला आहे, लोकशाहीवर हल्ला झालेला आहे. असं वारंवार कृत्य या भाजप सरकारच्या काळामध्ये झालेलं आहे. आपण बघितलं असेल की भाजप सरकारच्या काळामध्ये सर्वात जास्त आपल्या महापुरुषांच्या अवमान झालेला आहे. परंतु अशा लोकांना भाजप सरकार हे पाठीशी घालत आहे. अशा घटना वारंवार घडू नये यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र असा निषेध केला आहे.
ज्यांनी हल्ला केला ते आजही त्या शब्द.
काय आंदोलन केलंय?
आज महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या देशाचे सरन्यायाधीश, महाराष्ट्राचे सुपुत्र माननीय भूषण गवई साहेबावर जो भ्याड हल्ला झालाय त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. या भ्याड हल्ला करणाऱ्या नराधमास राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून सरकारनं याला काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली पाहिजे. या देशातलं संविधान मानणाऱ्या प्रत्येक माणसाचा हा या भ्याड हल्ल्यामुळं अपमान झालेला आहे असं या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं.
देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जे भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं, धाराशिव महाविकास आघाडीच्या वतीनं यांचा निषेध करतो. या हल्ल्या हल्ल्याचं समर्थन करतो जे जे करणारे आहेत सत्ताधारी लोक, त्यांचाही आम्ही निषेध करतो.
थांब तिथं ओम तोंडावर घ्या.
हा हल्ला गवई साहेब फक्त दलित समाजाचे, बौद्ध समाजाचे आहेत म्हणून यांच्यावर हल्ला झालेला आहे. हा हल्ला ह्यांच्यावर नसून हा संविधानावर हल्ला आहे. तर ह्या हल्ला करणाऱ्या जे सरकार यांचं समर्थन करते यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जो ज्या कोणी हल्ला केलेला आहे त्या हल्लेखोरावर कडक शासन हो, यानंतर असं कृत्य कोणी करू नये, कारण ही जे हल्ला करणारे आहेत ते संविधानाला न मानणारे लोक आहेत. तर आम्ही यांचा निषेध करून महाविकास आघाडीच्या वतीने यांचा निषेध करतो.